तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी ऑनलाईन अर्जाच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन सोडतीच्या माध्यमातून ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आधी यासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे मित्रांनो, अनेक जण ऑनलाईन अर्ज करतायत, पण त्याचबरोबर आपण ज्या काही प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाची आपण माहिती पाहत आहे. अनेक ठिकाणी साईट व्हिजिट करतोय, साईट व्हिजिट करून तेथील माहिती पाहतोय आणि त्यानंतर आपण शक्य तेवढ्या ठिकाणचे सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अशात अनेक कमेंट येतात आपल्याला की सातत्यानं की आम्हाला अमुक अमुक प्रकल्प दाखवा, तमुक तमुक प्रकल्प दाखवा. तर आपण नेहमी ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करतो. जर साईट व्हिजिट शक्य नसेल तर आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून इतर जे काही माहिती आपल्याला ऑनलाईन अवेलेबल आहे त्याच्या माध्यमातून आपण त्या प्रकल्पाची माहिती पाहतोय. असे जे कमेंट आले मित्रांनो ओवळे ठाणे येथील उन्नती प्रकल्पाबाबतीत की उन्नती प्रकल्पाची सुद्धा साईट व्हिजिट करा असे कमेंट्स आले होते. आणि म्हणून आज आपण जो काही चारशे सव्वीस स्कीम स्कीम कोड क्रमांक आहे के एम डेव्हलपर्स ओवळे येथील प्रकल्पाला साईट व्हिजिट करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो तुम्ही जे काही पाहताय तुम्हाला आता मी दाखवतो की आपण आता म्हाडाच्या साईटला आलेलो आहोत. इथे पाहू शकता तुम्ही स्कीम कोड. आता आपण प्रकल्पाची माहिती थोडक्यात पाहूया की नेमका त्याचा कार्पेट एरिया, त्याची किंमत आणि त्याचा अनामत रक्कम काय आहे ती. इथे पहा, स्कीम कोड क्रमांक चारशे सव्वीस Messrs K M developers L I G दहा टेनामेंट्स उपलब्ध आहेत. पत्ता आहे मित्रांनो ओल्ड सर्वे नंबर त्रेसष्ट, न्यू सर्वे नंबर एकशे एक ॲट ओवळा ठाणे असं हे दिलेलं आहे मित्रांनो. म्हणजे ओवळा या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. कॅटेगरी आहे मित्रांनो S C, S T, freedom fighter, ex serviceman, central government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया सत्तेचाळीस पूर्णांक एक ते चौसष्ट पूर्णांक सतरा meet square metre. Carpet area बत्तीस पूर्णांक एकोणतीस, लक्षात घ्या बत्तीस पूर्णांक एकोणतीस. अर्थातच याचा कार्पेट एरिया जर तुम्ही स्क्वेअर फीटमध्ये काढलात तर होतो तीनशे सत्तेचाळीस, तीनशे सत्तेचाळीस कार्पेट एरिया मित्रांनो, ज्याची किंमत आहे सोळा लाख बेचाळीस हजार पाचशे रुपये. लक्षात घ्या, वन बी एच केचा फ्लॅट आहे, थोडा ठीकठाक फ्लॅट आहे, प्रशस्त फ्लॅट आहे असं आपण म्हणू शकतो आपण थोडक्यात. सोळा लाख बेचाळीस हजार पाचशे रुपये त्याची किंमत आहे. तिथेच टू बी एच केचे दोन फ्लॅट आहेत मित्रांनो, अठ्ठेचाळीस पूर्णांक साठ स्क्वेअर मीटर ह्या एरियाचे घरे आहेत. तुम्ही जर हा स्क्वेअर फीटमध्ये जर काढलात तर हा एरिया होतो पाचशे तेवीस स्क्वेअर फीट, म्हणजे पाचशे तेवीस स्क्वेअर फीटची घरे तुम्हाला या ठिकाणी बावीस लाख बेचाळीस हजार शंभर रुपयामध्ये अवेलेबल आहेत. आता ही जी काही किंमत आहे मित्रांनो फक्त बिल्डरांची सेल कॉस्ट आहे, mhada सॉरी सेल म्हाडाची सेल कॉस्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला इतर चार्जेस म्हणजे तुम्हाला पार्किंग चार्जेस म्हणा किंवा ॲम्युनिटीज म्हणा किंवा इतर जे काही महत्त्वाचे चार्जेस आहेत ते त्यांच्याकडून घेतले जातील. Stamp duty, registration, G S T हे चार्जेस आता वेगळे तुम्हाला भ भरावे लागणार आहेत, जे साधारणतः सात ते आठ लाखापर्यंत असू शकतात असा एक वैयक्तिक अंदाज आहे. नुकतं शासनाचे एक परिपत्रक आले मित्रांनो, त्याच्यामध्ये इतर चार्जेस घेऊन ये असं सांगितलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला stamp duty, registration, G S T हे तुम्हाला भरावंच लागणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आणि त्याच्यामध्ये सुद्धा पार्किंग हा ऑप्शनल ठेवण्यात आलेला आहे. पार्किंग हवं असेल तर पैसे भरा, नसेल तर नका भरू, अशी ते ऑप्शन आहे. म्हणून साधारणतः सात ते आठ लाख रुपये वाढतील असे एक अंदाज धरून चला. ई एम डी भरायची तुम्हाला दहा हजार, कारण ही सगळी एल आय जी अल्प उत्पन्न गटासाठीची घरे आहेत.
टोटल घरे आहेत मित्रांनो दहा, याच्यामध्ये आठ घरे ही वन बी एच केची आणि दोन घरे ही टू बी एच केची आहेत. त्यांचा फ्लोअर प्लॅनसुद्धा मी पुढे दाखवणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं महारेरा क्रमांक, रेरा क्रमांक इथे तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस पाचशे चार हा रेरा क्रमांक आहे. आता याच रेरा क्रमांकानुसार आपण महारेराच्या साईटवर जाऊन सगळे डिटेल्स व्हेरीफाय करणार आहोत. चला तर त्यासाठी आपल्याला महारेराच्या साईटवर जायचं मित्रांनो. साईटवर गेल्यानंतर आपण जो काही अठ्ठावीस पाचशे चार हा जो काही स्की रेरा नंबर आहे तो इथे एंटर केलेला आहे. सर्च करायचा आहे. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला त्या प्रकल्पाचं नाव खाली दिसेल. तुम्ही पाहू शकता सर्च प्रोजेक्टमध्ये हॉरिझन पाम्स थर्ड म्हणजे हॉरिझन फॉर्म फेज थ्री असं त्या प्रकल्पाचं नाव आहे, लक्षात घ्या. कारण आपण फक्त K M developers K M developers म्हणतो, पण ॲक्च्युली तुम्ही जर साईटवर गेलात तर के एम डेव्हलपर्स तुम्हाला नाही कळणार आहे. हॉरिझन पाम्स सांगितल्यानंतर तुम्हाला तिथे कळेल. कोणी रिक्षावाल्याने विचारलं, कोणाला विचारलं तर सांगितली हॉरिझनचा प्रकल्प इथे इथे आहे. आता इथे आपल्याला या प्रकल्पाची डिटेल डिटेल पाहिजे. तिथे पहा ॲप्लिकेशन व्ह्यू डिटेल्स असं आहे. बाकी तुम्ही सर्टिफिकेट वगैरे तुम्ही जे काही आहेत म्हणजे लिगल बाबी आहेत त्या तुम्ही तपासू शकता. सगळ्या बाबी प्रॉपरली देण्यात आलेल्या आहेत. आता आपण व्ह्यू डिटेल्सवरती जाऊया. व्ह्यू डिटेल्सवर गेल्यानंतर आपल्याला एक सिक्युरिटी कोड येतो, कॅप्चा कोड येतो, तो कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. आता आपण कॅप्चा कोड एंटर केला मित्रांनो. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर असं प्रोजेक्ट डिटेल्स असं येईल. प्रोजेक्ट डिटेल्समध्ये तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस पाचशे चार आपण जे काही म्हाडाच्या इथून घेतलेलं आहे हे बघा अठ्ठावीस पाचशे चार म्हणजे P five one seven zero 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 two eight five zero five zero four same आहे. इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे डिटेल्ससाठी तुम्ही कन्फर्म करू शकता, शुअर शुअर करू शकता की तोच प्रकल्प आहे अठ्ठावीस पाचशे चार. हे हा प्रकल्प सुरू झाला होता मित्रांनो आठ मार्च दोन हजार एकवीसमध्ये, म्हणजे साधारणतः चार ते पाच वर्षापूर्वी हा प्रकल्प सुरू झाला होता, चार वर्षापूर्वी. हॉरिझन पाम थ्री असं त्याचं नाव आहे. आणि प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन पाहिजे या ठिकाणी काय दिलेली आहे, प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन आहे तीस तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे नुकताच हा प्रकल्प बांधून तयार झालेला आहे मित्रांनो. काही दिवसापूर्वी त्याचं कदाचित पोझिशन सुद्धा झालेलं असेल, जे ज्या ज्यांनी बुकिंग केलं असेल प्रायव्हेट बिल्डरांचं त्यांना ते पोझिशन मिळालेलं असेल. पुढे पाहतो मी जे काही सर्वे नंबर ओवळे वगैरे ठाणे वगैरे सगळं दिलेलं आहे. इथे तुम्हाला काही सर्टिफिकेट सुद्धा दिलेले आहे, ते सर्टिफिकेट तुम्ही पाहू शकता. आपण तेवढा वेळ नाही आहे, व्हिडिओ मोठा होऊ शकतो. पुढे आपल्याला काय काय आहे महत्त्वाचं की काही लिटिगेशन्स वगैरे या प्रकल्पावरती आहेत का, किंवा प्रकल्पाचे डिटेल्स काय आहेत, इतर काही बाबी या ठिकाणच्या आपण तपासणार आहोत. या ठिकाणी पहा मित्रांनो, आता प्रोजेक्टचं नाव आहे हॉरिझन पाम्स, इथे टू दिलेलं आहे, आपण थ्रीचं काढूया. हां, इथे पहा मित्रांनो, काही लिटिगेशन जर इथे विचारलं तर काही लिटिगेशन्स वगैरे प्रोजेक्ट आहे का असं अनेक अनेकदा विचारलं असतं. Are there any investor other than sorry promoter? No. Is there any litigation against this pro propose project? No. म्हणजे इथे काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही इथे घरही खरेदी करू शकता, कुठलंही काही इश्यू नाही आहे, कोर्टाचं मॅटर किंवा काही असं हे नाही आहे या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, इथे काही विंग्स दिलेले आहेत, ए विंग आणि बी विंग, दोन विंगमध्येच ही बिल्डिंग, म्हणजे या बिल्डिंगमध्ये दोनच विंग आहेत. तिथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळे शॉप्स आहेत आणि टू बी एच केचे इथे काही घरे आहेत सत्तेचाळीस पूर्णांक सोळा, सत्तेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस आणि काही वन बी एच केचे पस्तीस पूर्णांक पंच्याण्णव. आता आमच्या माहितीनुसार वन बी एच के जो चौतीस पूर्णांक चौदा आहे मित्रांनो, ॲक्च्युली तोच आहे. इथे काही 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 बत्तीस दिले आहे आपल्या म्हाडाच्या साईटमध्ये, पण इथे बत्तीसचा कुठलाच एरिया इथे आम्हाला दिसत नाही. चौतीसचा एरिया कदाचित हीच असू शकतात जे बी विंगमध्ये दिसतंय. आणि त्याच्याशिवाय जे काही बाकीचे आहेत टू बी एच केचे फोर्टी फाय एरियाची घरे जे काही दिसते तुम्हाला इथे, ती सुद्धा कदाचित इथे बी विंगमध्येच आहेत. आता आपण नेमकं पाहूया की नेमका म्हाडाची घरे कोणत्या कोणत्या विंगमध्ये आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला जर फ्लोअर प्लॅन पाहायचा असेल, लेआउट प्लॅन तुम्ही इथे क्लिक करू शकता. लेआउट प्लॅन तुम्ही पाहू पाहून घेऊ शकता कशा प्रकारचा लेआउट आहे ते, कारण सगळी माहिती यांनी आपल्या साईटवरती दिलेली आहे. तर इथे लेआउट तुम्हाला मी झूम करून दाखवणार आहे. आता लेआउटमध्ये बघा मित्रांनो, ए विंग या साईडला आहे, इकडे तुम्ही पाहू शकता ए विंग आहे आणि इकडे बी विंग देण्यात आलेली आहे. ए विंगची इंटर एंट्रन्स इथून आहे, जे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एंट्रन्स लॉबी इथून दिलेली आहे आणि बी विंगची एंट्रन्स लॉबी इथे दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोसायटी ऑफिस आहे, शॉप्स आहेत, जिम्स वगैरे सगळं ते या ठिकाणी अलग अलग जे काही रिक्वायरमेंट असतात, डेली रिक्वायरमेंट, त्या सगळ्या दिलेल्या आहेत. बी विंगमध्ये आपल्याला हे फ्लॅट्स अवेलेबल आहेत मित्रांनो. आता तुम्ही विचार केले सर हे कसं काय तुम्ही सांगताय की बी विंगमध्येच अवेलेबल आहेत, कारण मित्रांनो आपल्याला इथे थोडं बाजूला स्क्रॉल केलं, थोडं बाजूला स्क्रॉल करून तुम्ही थोडं वर आलात, इथे तुम्ही पाहू शकता इन्क्लुजिंग हाऊसिंग एरिया स्टेटमेंट, हे पाहू शकता तुम्ही, दिसतं इथं. हे हे आहे मित्रांनो म्हाडाचे डिटेल्स. तर including housing area statement propose building wing B, wing B मध्ये हे घरे आहेत. आता टोटल बी विंगमध्ये मित्रांनो चौथ्या आणि पाचव्या मजल्यावरती हे घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये बी विंगमध्ये पहिल्या चौथ्या मजल्यावरती चार हे वन बी एच केचे फ्लॅट आहेत, एक हा टू बी एच केचा फ्लॅट आहे. बी विंगमध्ये फिफ्थ फ्लोअरला सुद्धा चार हे वन बी एच केचे फ्लॅट आहेत म्हाडाचे आणि एक हा टू बी एच केचा फ्लॅट आहे. असे दहा फ्लॅट, एका फ्लोअरती पाच, दुसऱ्या फ्लोअरती पाच, असे दहा फ्लॅट म्हाडाचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता नेमकं तुम्हाला स्टेटमेंट समजलं असेल मित्रांनो, तुम्हाला सगळं बाकीचं फ्लोअर प्लॅन तुम्हाला लक्षात आला असेल की हा आहे बी विंग आणि या बी विंगमध्येच तुम्हाला हे घरे उपलब्ध केलेली आहेत. आता हे हे जे काय मित्रांनो हा ग्राउंड फ्लोअरचा आहे, जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. आपण आता वरती जाऊया, एक एक दोन दोन फ्लोअर वरती जाऊया, कारण चौथ्या आणि पाचव्या मजल्यावर ही घरे दिलेली आहेत. आपण डायरेक्ट स्विच करूया चौथ्या आणि पाचव्या मजल्यावर. आता पहा मित्रांनो, हा आहे हे जे काही प्लॅन दिले ह्याच्यामध्ये वेगवेगळे बिल्डरांचे प्लॅन सुद्धा दिलेले आहेत. आपल्याला फक्त आणि फक्त म्हाडाचाच प्लॅन बघायचा आहे, कारण आपल्याला म्हाडासाठीच फॉर्म भरायचा आहे. तर इथे आपण चौथा आणि पाचव्या मजल्याचे डिटेल पाहूया, जे म्हाडाचा ॲक्च्युअल ॲक्च्युअल फ्लॅट जे ज्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी पहिले तुम्हाला दाखवतो की नेमका फिफ्थ फ्लोअरचाच आहे का. हे बघा, fourth to fifth floors wing V, बघा typical floor plan fourth to fifth floor. आता याच्यामध्ये काय दिले तुम्ही व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, कारण एंट्रन्स लॉबी कशी आहे, त्याचं लिफ्ट नेमका कुठे आहे, हे तुम्हाला पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, बी विंगची एंट्री जी काय आहे, एंट्री लॉबी जे काय तुम्ही तुम्हाला सांगितलं की इथून आपल्याला स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत. इथून आपण एंट्री करणार आहोत आतमध्ये. एंट्री केल्याच्या नंतर इकडे पॅसेज आहे, पॅसेज तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा पॅसेज आहे. इकडे पहिला रूम आहे मित्रांनो, जो फर्स्ट वन बी एच केचा बेडरूम आहे. या ठिकाणी इथे तुम्हाला स्टेअरकेसच्या बाजूला लिफ्ट देण्यात आलेली आहे, लिफ्ट एरिया सुद्धा इथेच आहे. आणि पहिला रूम आहे इकडे. नंतर तुम्ही पुढे गेलात दुसरा रूम आहे वन बी एच केचा, इकडे गेलात थर्ड रूम आहे वन बी एच केचा. या ठिकाणी hall, living sorry living room, kitchen, bedroom. नंतर फोर्थ रूम बघा इथे लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम. नंतर तुम्ही इकडे परत पॅसेज इकडे परत या, इथे पाच नंबरचा जो रूम आहे म्हणजे फोर झिरो फाय आणि फाय झिरो फाय दोन हे टू बी एच केचे फ्लॅट आहेत जे म्हाडासाठी आहेत. इथे बघा एंट्री केली, लिव्हिंग रूम आहे, इकडे बेडरूम आहे, इकडे किचन आहे, इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, मास्टर बेड म्हणजे की सगळ्यात जवळजवळ या प्रकल्पामध्ये देण्यात आलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता मास्टर बेड आहे. इथे इन्क्लोजिंग एक थोडी जागा सुद्धा आहे तुम्हाला, जे काही आपण जर बाल्कनी, छोटे खानी बाल्कनी या ठिकाणी आपण म्हणू शकतो, या ठिकाणी स्पेस देण्यात आलेली जागा देण्यात आलेली आहे, ज्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. तरी सुद्धा हे साईटला गेल्याशिवाय आपण कन्फर्म करू शकत नाही मित्रांनो की ते कशा प्रकारचं असणार आहे. डक आहे, बाल्कनी आहे, काय एरिया सोडण्यात आलेला आहे आपल्याला साईटवर गेले. म्हणून एकंदरीत टू बी एच केचे दोन फ्लॅट आहेत मित्रांनो. पाचव्या मजल्यावर पाच शून्य पाच आणि सहाव्या मजल्यावर चौथ्या मजल्यावर चार शून्य पाच, फो four zero five five zero five असे दोन फ्लॅट या ठिकाणी आहेत. बाकीचे तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा, सहा फ्लॅट एका फ्लोअरवरती बाकीचे आहेत मित्रांनो. म्हणजे टो टोटल पाच फ्लॅट जे आहेत ते वन बी एच केचे आणि एक फ्लॅट हा टू बी एच केचा आहे. सहा फ्लॅट एका फ्लोअरवरती देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा आता म्हाडाची तुम्हाला आयडिया असेल, जे बिल्डरांची घरं आहेत मित्रांनो, बिल्डरांची किंवा म्हाडाची वेगळी बिल्डिंग नाही, एकाच बिल्डिंगमध्ये घर आहेत, सेम एरियाची सेम याची जे मार्केटची व्हॅल्यू मार्केट रेटमध्ये जे विकतायत बिल्डर ती सुद्धा याच एरियाची घरे नियर बाय आहेत. त्याच्यामुळे हा एक नक्कीच तुम्हाला स्ट्रक्चर समजलेला असेल. आता मी तुम्हाला याचं प्लॉ प्रॉपर फ्लोअर प्लॅन जे काही साईटवर आहे म्हणजे नाईन्टीन नाईन्टी एकर डॉट कॉम किंवा हाऊसिंग डॉट कॉमवरती आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला एक स्ट्रक्चर नक्कीच म्हाडाचं स्ट्रक्चर नक्कीच तुम्हाला लक्षात आलं असेल. बाकी इकडे सगळं रिकामी जागा आहे मित्रांनो. कदाचित इकडे काय मला वाटतं की ए विंग, इकडे बाकीची ए विंग आहे, फक्त आपण बी विंगची माहिती पाहिलेली आहे. आता पण जे काही मॅप आहे मित्रांनो, मॅपची साईन मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही इतर डिटेल आहे की तुमचं फ्लोअर प्लॅन सोबतच तुमची इमारत कशी आहे, बिल्डिंग कशी आहे, त्याच्यामध्ये नेमकं floor plan accurate floor plan जे बिल्डरांनी दिले ते कसं आहे तेही आपण पाहणार आहोत. आता पहा मित्रांनो, हा आहे मॅप. आपण मुंबई रिजनचा मॅप ओपन केलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे ठाणे दिसतंय इकडे या ठिकाणी, म्हणजे ठाणे आहे, इकडे मीरा भाईंदर, इकडे खडकपाडा, कल्याण, डोंबिवली, मुलुंड, असं जे काही घोडबंदर रोड आहे त्या बंद घोडबंदर रोडला लागूनच हा घोडबंदर रोड आहे. आणि जो काही कासरवडवली फ्लायओव्हर इथे संपतो मित्रांनो, पुढे पाहू शकता तुम्ही, इथेच तुम्हाला तो प्रोजेक्ट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे एक प्लस पॉईंट आहे की मित्रांनो, हा अगदी चांगल्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला जास्त ट्रॅव्हलिंग म्हणजे आतमध्ये जायची गरज नाही. जसं की तुम्हाला काही काही प्रोजेक्ट आहे की मेन रोडपासून खूप दूर आहेत, इथे असं होणार नाही. अगदी ते तुम्हाला मेन रोडच्या जवळ हा प्रकल्प दिसतो. इकडे पाहतो मी, इकडे ए विंग, इकडे बी विंग, ही जी काही इथे निमुळता भाग झाला आहे ही ए विंग आहे आणि इकडे बी विंग देण्यात आलेली आहे. हॉरायझन होरायझन फार्म टू इथे आहे, तुम्हाला पाहू शकता थ्री जो काय त्याचं नेमकंच काम झालेलं आहे आणि लोक राहायला सुद्धा आलेली आहेत. आता नेमकं आपण याचं व्हिज्युअल्स पाहूया, नेमकं ही इमारत कशी आहे ते. तर आता या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हा आहे घोडबंदर रोड, अर्थातच अतिशय महत्त्वाचा रोड आहे ठाण्यामधील. या घोडबंदर रोडपासून तुम्ही जर या साईडला गेला तर एक मेट्रोचं स्टेशन आहे जे सातशे ते आठशे मीटर अंतरावरती आहे. इकडे सुद्धा एक मेट्रोचं स्टेशन आहे सातशे ते आठशे मीटर अंतरावरती वॉकेबल आहे. आता इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पुढे गेल्यानंतर इथे ते घोडबंदर रोडपासून मित्रांनो इकडे जे काही ब्ल्यू कलरचे पत्रे लावले इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे, सर्व्हिस रोडनी जायचं आहे. हा आहे सर्व्हिस रोड मित्रांनो इकडे.
हा आहे सर्व्हिस रोड आणि समोर जे दिसते मित्रांनो पार्किंग टावर दिसतोय आणि पुढे काही मार्केट सुद्धा दिसत आहे, तिथेच आहे हा प्रकल्प. तुम्हाला एक आता मी या रोडने आतमध्ये आलोय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता थोडं वॉकिंग केल्यानंतर अशा प्रकारचा हा प्रकल्प या ठिकाणी आहे. इकडे पार्किंग टावर देण्यात आलेला आहे आणि पार्किंग टावरच्या बाजूलाच हा प्रकल्प जो काही दिसतोय तोच आहे होरायझन फार्म फेज थ्री. फक्त इथे पाहू शकता हा एक रोड आहे, इथून याच रोडने आपल्याला आलो आलेलो आहोत. आता इकडे हा प्रकल्प जो काय मित्रांनो तो रेडी टू मूव्ह प्रकल्प, जसं मी सांगितलं हा प्रकल्प पूर्णपणे तयार आहे. हा बघा या ठिकाणी चौथा आणि पाचव्या मजल्यावर, चौथा आणि पाचव्या मजल्यावरती घरे आहेत मित्रांनो. एक दोन तीन चार पाच, चार आणि पाच या दोन फ्लोअरवरती ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बाल्कनी दिसते तुम्हाला अशा प्रकारची बाल्कनी आहे. आपण बोललो होतो की अंदाज आपल्याला लागत नाही, पण नक्कीच इथे तुम्हाला तीनही ठिकाणी शॉर्ट छोटीशी बाल्कनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इथे पेस सुद्धा पाहायला मिळते. याचा जर तुम्हाला विथ बाल्कनी ही घरे मिळणार आहेत. ही आता महत्त्वाचं मित्रांनो हा प्रकल्प जो काही आहे तो नेमका स्टेशनपासून कसा आहे, किती अंतरावरती आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो तुम्ही जर ठाण्यापासून अंतर पाहिलं तर ठाणे रेल्वे स्टेशनपासून हा प्रकल्प दहा किलोमीटर अंतरावरती आहे ते. आणि म्हणून कुठेतरी आता तुम्हाला एकंदरीत डिस्टन्स जे आहे कोणत्या कोणत्या ठिकाणापासून ते आपण पाहणार आहोत, पण महत्त्वाचं आहे की तुम्हाला दुसरे एक दोन रेल्वे स्टेशन महत्त्वाचे इथे मिळणार आहेत. फक्त या ठिकाणी मित्रांनो स्टेशनचं जर बोललात तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेल्वे स्टेशन आहे कासार वडवली, कासार वडवली स्टेशन आहे मित्रांनो या ठिकाणी अगदी जवळ प्रकल्पाच्या अगदी जवळच आहे. त्याशिवाय तुम्ही पुढे जर गेलात तर पुढे गेलात तुम्ही याच रोडनी सरळ तर पुढे तुम्हाला एक स्टेशन लागेल, गोवनी गोवनीवाडा नावाचं स्टेशन लागेल. तिथे सुद्धा तो सुद्धा अगदी सातशे ते आठशे मीटर अंतरावरती हा प्र हे स्टेशन आहे. म्हणजे तुम्हाला मेट्रो स्टेशनपासून साधारणतः एक किलोमीटरच्या आतमध्ये हे सगळे डिस्टन्स मिळते मित्रांनो. एक किलोमीटर पण नाही बोलता येणार, सातशे ते आठशे मीटर अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी स्टेशन्स देण्यात आलेले आहे. ज्याचं काम सध्या तुम्ही करंट सिच्युएशन पाहा दोन हजार चोवीस मधली काय आहे अशा प्रकारचे काम सध्या झालेलं आहे, पण याला बराच वेळ लागू शकतो अजून कंप्लीट व्हायला. पण नक्कीच पुढेच गेल्यानंतर आपल्याला जे काही प्रकल्प आहे, आपण आपण ज्या प्रकल्पाबद्दल बोलत होतो तो प्रकल्प याच रोडने आपल्याला पुढे गेल्यानंतर सर्व्हिस रोडनीच आतमध्ये जायचं आहे, जे जे मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे. हा पूर्ण जे काही वस्ती आहे वस्तीच्या आतमध्ये प्रकल्प आहे, म्हणजे सगळे प्रकल्प आजूबाजूला तुम्ही पाहू शकता आहेत बाजूला सगळे सगळे जे काही नवनवीन प्रकल्प येत आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत. अगदी वस्तीच्या मध्ये मित्रांनो तुम्हाला हॉस्पिटल म्हणा, शाळा म्हणा किंवा इतर ज्या काही ॲम्युनिटीज असतात, स्टेशन्स म्हणा, हे सगळं अगदी जवळच उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याशिवाय प महत्त्वाचं मित्रांनो इथे तुम्हाला सूरज वॉटर पार्कचं जे इकडे तुम्हाला डीमार्ट मिळेल, सूरज वॉटर पार्क आहे. याच्या याच्यानंतर इकडे पातलीपाड्यापासून जर तुम्ही पाहिलं तर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टनल आहे, जे बोरिवली ठाणे टनल आहे या ठिकाणी आहे. इथे mhadaचा सुद्धा दुसरा प्रकल्प आहे जो Manpada chitalsar प्रकल्प या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. तर हा एक याचा एक फायदा नक्कीच या प्रकल्पाला होऊ शकतो आणि म्हणून कुठेतरी पुढे भविष्यामध्ये सुद्धा कनेक्टिव्हिटी अजून या ठिकाणी सुधारणार आहे, यामध्ये शंकाच नाही आहे. पण नक्की तरी सध्या तुम्हाला जर चांगल्या लोकेशनला कमी किमतीमध्ये घरे हवी असतील तर हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. आता कमी किमतीमध्ये हे कशावरून बोलतोय तर आपण त्यासाठी जाऊया मार्केट रेट नेमका काय आहे ते पाहण्यासाठी.
या ठिकाणी या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आता आलो मार्केट रेट पाहण्यासाठी नेमका मार्केट व्हॅल्यू काय आहे त्यासाठी आपण हाऊसिंग डॉट कॉमवरती आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे ऑप्शन्स बेचाळीस लाखापासून ते एकसष्ट लाखापर्यंत दिलेले आहेत. आता हा जो काही हॉरिझन पाम आहे मित्रांनो, जे काही हॉरायझन पाम आहे त्याच्यामध्ये नेमकं फ्लोअर प्लॅन कसं आहे, नेमका मार्केट व्हॅल्यू काय आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पहिला आपण फ्लोअर प्लॅन पाहूया. One B H K one B H केचा इथे कार्पेट एरिया दिला आहे three fifty three carpet area देण्यात आलेला आहे आणि म्हाडाचा थ्री फोर्टी सेवन म्हणजे तीन साडेतीनशे आसपास आहे मित्रांनो, नियर बाय जवळजवळ हाच आहे. फक्त ही बिल्डरांची घरे आहेत जी तीन तीनशे त्रेपन्न आहेत आणि म्हाडाची घरे तीनशे अठ्ठेचाळीस स्क्वेअर फीटची दिलेली आहेत. दोन तीन स्क्वेअर मीटरचा फरक आहे मित्रांनो, जास्त फरक नाही, चार पाच स्क्वेअर मीटरचा. या ठिकाणी बेचाळीस पूर्णांक त्रेसष्ट लाखाला घर सध्या अवेलेबल आहे. सध्या म्हणजे हे थोडं मागील आहे, अपडेट झालेलं नाही आहे, पण या ठिकाणी अजूनही बऱ्यापैकी रेट वाढलेले असू शकतात. आता हे जे काही मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वन बी एच केचा फ्लॅट तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा प्लॅन वन बी एच केचा देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला इथून एंट्री फुल फ्लॅट नंबर तीन कशा प्रकारचा आहे, इथे आपण एंट्री केली. एंट्री केल्यानंतर पहिला आपल्याला लिव्हिंग रूम लागणार आहे. लिव्हिंग रूमच्या बाजूला इथे लिव्हिंग रूम पहा अशा प्रकारचा लिव्हिंग रूम आहे. इकडे तुम्हाला बाल्कनी देण्यात आलेली आहे लिव्हिंग रूमला, लक्षात घ्या. ह्याच्यानंतर आपण एंट्री करतो तर किचन, किचनमध्ये पहा इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे किचन देण्यात आलेलं आहे. किचनमध्ये सुद्धा तुम्हाला बाल्कनी मिळते. प्लस पॉईंट आहे मित्रांनो, हा नोट करून ठेवा. चांगली गोष्ट आहे की तुम्हाला इथे स्पेस मिळते. याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मास्टर बेड मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग की मास्टर बेड आहे. इथे तुम्हाला जे काही काम करायचं आहे, इंटिरियरचं काम करायचं आहे, तुम्ही नक्कीच या ठिकाणी प्रॉपरली करू शकता. इथे सुद्धा थोडी स्पेस देण्यात आल्याचे दिसून येते, पण महत्त्वाचं आहे की तुम्हाला बेडरूम वन बी एच केचा जो फ्लोअर प्लॅन आहे तो अशा प्रकारचा आहे, लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम. मास्टर बेड असल्यामुळे तुम्हाला एक चांगला पॉईंट या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. याची जर किंमत आपण पाहिलीच आहे मित्रांनो की नेमकं बेचाळीस त्रेचाळीस लाखापासून हे फ्लॅट आहेत. आता बेचाळीस ते पूर्णांक त्रेसष्ट ही बिल्डरांची व्हॅल्यू मित्रांनो. म्हाडाची जर तुम्ही कास्टिंग पाहिली तर म्हाडाची बत्तीस पूर्णांक एकोणतीस जे काही कार्पेट आहे त्याची सोळा लाख बेचाळीस हजार पाचशे. ह्याच्यामध्ये तुम्ही लमसम तुम्ही असे धरलं ना की आठ लाख वाढू शकता तरी चोवीस लाखापर्यंत ही तुम्हाला घरी पडतील मित्रांनो. जर म्हाडाने बिल्डरांनी जर इतर चार्जेस लावले तर ते तर लावायचेच नाही आहेत, पण स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन याच्या व्यतिरिक्त जी एस टी व्यतिरिक्त अदर चार्जेस जरी बिल्डरांनी घेतले, जरी तुम्ही पार्किंग विकत घेतली तिथे तुम्ही पार्किंग घेऊ शकता, तुम्हाला पार्किंग अवेलेबल होणार आहे. पार्किंगची डिटेल जरी नसली तरी कॉमन बिल्डिंग असल्यामुळे तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी पार्किंगचा ऑप्शन दिला जाईल, त्यासाठी तुम्हाला वेगळे पैसे भरावे लागतील. साधारणतः आठ लाख रुपये जरी आपण म्हटलं तरी साधारणतः हे चौ चोवीस लाखापर्यंत ही घरे तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होणार आहेत वन बी एच केची. टू बी एच केचे व्हॅल्यू काय आपण तेही पाहूया. इथेच मित्रांनो इथे पहा two B H K, two B H केचं जर तुम्ही पाहिलं तर एकोणसाठ पूर्णांक एकावन्न साडे एकोणसाठ लाखामध्ये ही वन बी एच केची फ्लॅट उप टू बी एच केचे फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. थ्री डी इथे तुम्ही पाहू शकता, थ्री डीचं हे दिलेलं आहे, स्ट्रक्चर दिलेलं आहे. या ठिकाणी मी टू डीमध्ये करून घेतो जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली समजू शकेल.
इथे पहा मित्रांनो, या ठिकाणी इथून आपण एंट्री केली. एंट्री केल्यानंतर लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या बाजूला बेडरूम आहे, जो आपण स्ट्रक्चरमध्ये पाहिलेला आहे ऑलरेडी फ्लोअर प्लॅनमध्ये. इथे बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे इकडे. इथे लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या इथे तुम्हाला बाल्कनी दिलेली आहे. टू बी एच के म्हणजे तीन बाल्कनी आहे मित्रांनो तुम्हाला. आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इकडे किचन देण्यात आलेला आहे. किचनच्या नंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला एक बेडरूम मिळेल, जो सेकंड बेडरूम आहे. इथे तुम्हाला मास्टर बेड देण्यात आलेला नाही, लक्षात घ्या. हेच एक आहे मित्रांनो की टू बी एच केमध्ये हा सॉरी मास्टर बेड देण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता, इथून एंट्री केली. एंट्री केल्यानंतर इकडे तुम्हाला टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. तर महत्त्वाचं आहे मित्रांनो की हा टू बी एच के तुम्हाला अगदी परवडणाऱ्या किमतीमध्ये त्या साईडला म्हणजे घोडबंदर रोडला नक्कीच नक्कीच हा परवडणार आहे. तुम्ही बेडरूम पाहू शकता, मास्टर बेड देण्यात आलेला आहे. तीनही ठिकाणी बाल्कनी आहे, प्लस पॉईंट आहे. अनेकदा बाल्कनीबद्दल विचारणा केली जाते, पण इथे मात्र आपल्याला नक्कीच बाल्कनी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जो युजेबल एरिया आहे तुम्ही वापरू शकता तुमच्या दैनंदिन कामासाठी. आता किमतीचा विचार केला मित्रांनो, इथे एकोणसाठ पूर्णांक एकावन्न लाखाला घर आहे, पण इथे मात्र तुम्हाला तेच अठ्ठेचाळीस पूर्णांक साठ जे काही बावीस लाख बेचाळीस हजार शंभर रुपयाला या ठिकाणी आहे, अवेलेबल आहे. जरी तुम्ही इथे टू बी एच केमध्ये दहा लाख जरी वाढले तरी तुमचं बत्तीस लाखापर्यंत हे कदाचित घर जाऊ शकतं. एकंदरीत लमसम अमाऊंट सांगतो मित्रांनो, हे तर आता सर्क्युलर नुसार ते तर चार्जेस घ्यायचे नाही आहेत, पण जरी तुम्ही स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन आणि जरी पार्किंग जरी विकत घ्यायचं म्हटलं तरी तुम्हाला हे साधारणतः आठ लाख रुपये वाढू शकतात. तरी तुम्हाला तीस लाखापर्यंत हे टू बी एच के या ठिकाणी प्रशस्त असा टू बी एच के मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. जो घेण्यायोग्य आहे नक्कीच तुम्ही घ्या, ट्राय करा, फॉर्म भरा, नक्कीच ट्राय करा मित्रांनो की तुम्हाला जर तुमचं बजेट आहे प्रॉपरली, कारण बाकी ठिकाणचे प्रकल्प पाहिले तर बऱ्यापैकी महाग आहेत. म्हणजे Manpada chitalsar येथील प्रकल्प म्हणा किंवा जो काही आपण आता आशेरचा प्रकल्प म्हणा ई डब्ल्यू एचा, तोही बऱ्यापैकी महाग आहे. पण इथे मात्र नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करून तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. ही एक चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता ॲम्युनिटीच्या बाबतीत बोलायचं झालं मित्रांनो, बऱ्याच ॲम्युनिटीज आहेत ज्या बिल्डरांचे प्रॉपरली ॲम्युनिटीज देण्यात आलेले आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी तुम्ही दाखवतो. आता या ठिकाणी ह्या ॲम्युनिटीज आपल्याला मिळणार आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे तुम्ही वापरू शकता. लँडस्केपिंग, ट्री, वॉटर कन्झर्वेशन आहे, फायर फायटिंग सिस्टम आहे, क्लोज पार्किंग, कार पार्किंग आहे, twenty four by seven water supply हे सगळीकडेच दिलेलं असतं. Okay, car parking, gated community, indoor games, party lawn, sewage treatment, intercom. Intercom आहे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, एंट्रन्स लॉबी आहे, रिक्रिएशन फॅसिलिटीज, पार्टी हॉल आहे, लिफ्ट आहेच, ओपन कार पार्किंगसुद्धा आहे, स्टॉर्म वॉटर ड्रेन्स आहे, सोलर वॉटर हिटिंग आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, इलेक्ट्रिक मीटर रूम, एनर्जी, बाकीचं सगळं आहे. फक्त मेन आहे की तुम्हाला अदर जे काय असतं महत्त्वाचे महत्त्वाच्या म्हणजे स्विमिंग पूल वगैरे अशा काही देण्यात आलेल्या नाहीत. ह्या कॉमन तुम्हाला पाहू शकता की फॅसिलिटीज देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज जो काही होरायझनचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहिलेली, तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल. तुम्हाला एक प्रकल्पाचा अंदाज आला असेल की घरे कशी असणार आहेत, कशा प्रकारची असणार आहेत. इथे बा याच ठिकाणी तुम्हाला टू बी एच केचे फ्लॅट आहेत, इकडे तुम्हाला वन बी एच केचे फ्लॅटसुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. एकंदरीत या प्रकल्पाची संपूर्ण माहिती आपल्याला मिळाली असेल. आता यानंतर मित्रांनो आपण येथील साईट व्हिजिट जर अवेलेबल असेल तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करू, पण साईट व्हिजिटमध्ये खूप वेळ जातो मित्रांनो, अख्खा एक एक दिवस जातो दोन दोन तीन तीन प्रकल्प करण्यामध्ये. म्हणून आपण शक्य तेवढे जेवढे काही महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते प्रकल्प आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू आणि ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट शक्य आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही सॅम्पल फ्लॅट घेऊन येऊ. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.